ओम श्री हरी शरणं मम, श्री कृष्णं शरणं मम, श्री हरी शरणं मम, श्री कृष्णं शरणं मम. कपिल भगवान आपली माता देवहूती तिला उपदेश करताना सांगतात, हे माते, मी तुला जास्त काय सांगू, ईश्वरापासून भगवंतापासून वेगळ्या झालेल्या जीवाला सुख नाही. माते, वृद्धावस्थेमध्ये शरीर क्षीण होते, वृद्धावस्थेमध्ये शरीर क्षीण होते, पण मन आणि बुद्धी तरुण असतात. ते तारुण्यामध्ये भोगलेल्या विषयाचे सारखे चिंतन करत असतात. असे होता कामा नये. वार्धक्यामध्ये भगवंताचे चिंतन नाही केले तरी चालेल, परंतु संसाराविषयी चिंतन करणे योग्य नाही. म्हणून सत्संग करा, भजन करा, म्हणजे आपले तन आणि मन दोन्हीही तरुण राहील. आपण वार्धक्यामध्ये गेल्यानंतर प्रभूचे नाम संकीर्तन करता येत नाही. आपल्याला जो आजार व्याधी झडलेली असते त्या व्याधीचाच आपण विचार करतो. त्यामुळे भगवंताचे नाव घेण्यासाठी आपणास लक्ष येत नाही. ज्या वेळेला आपले आयुष्य संपलेले असते, आता आपल्याला एकट्यालाच हे जग सोडून जायचे आहे.
तेव्हा खूप उशीर झालेला असतो आणि आपले आयुष्य संपलेले असते. त्यावेळी यमदूत जीवाला आपल्या शरीरातून बाहेर काढतात. अंतकाळामध्ये यमदूत दोघे जण आपल्याकडे येतात, ते म्हणजे एक पाप पुरुष आणि दुसरा पुण्यपुरुष. पुण्यपुरुष म्हणतो, तुला पुण्य करायची संधी दिली होती, तू कधीही पुण्य केले नाहीस. त्यावेळेला अंतकाळी जीव एकदम फडफडतो, तडफडतो, परंतु यमदूतांची गती ही डोळ्याकडे असते. ज्यांचा प्राण ब्रह्मरंध्रात स्थिर असतो त्याला यमदूत काहीही करीत नाहीत. देह सोडल्यावर पूर्वजन्म आठवत नाही. स्थूल शरीर जे आपले स्थूल शरीर आहे, त्या स्थूल शरीराच्या आत एक सूक्ष्म शरीर आहे आणि त्याच्या आत कारण शरीर आहे. सूक्ष्म शरीरामध्ये राहिलेली वासना हे कारण शरीर आहे. यमदूत आणि जीवात्मा कारण शरीराला घेऊन यमपुरीत जातात. अति पाप्यासाठी यमपुरीचा मार्ग हा अतिशय भयंकर आहे. चित्रगुप्त जीवात्म्याने केलेली पाप पुण्य यमपुरीमध्ये वाचतात, त्यास चौदा साक्षीदार असतात. जीवात्म्याला आपण केलेले सर्व कर्म कबूल करावे लागते. ज्यांचे पाप पुण्य सारखे आहे त्यांना चंद्रलोकामध्ये पाठवतात. पुण्यवान व्यक्ती स्वर्गात जातात आणि पुण्य संपले की ते मृत्यूलोकात परत येतात. अशा तऱ्हेने अनेक जन्म मरणाचे दुःख भोगावे लागते.
मनुष्य जन्मात जो जीव ईश्वराला ओळखण्याचा प्रयत्न करीत नाही त्याला पुन्हा पशुयोनी प्राप्त होते. पशु पक्षाच्या जन्मात अनेक प्रकारची दुःख भोगून जीव मनुष्य योनीत येतो. ज्या दिवशी गर्भ राहतो त्या दिवशी तो पाण्याच्या थेंबाप्रमाणे सूक्ष्म असतो. दहा दिवसानंतर तो फळाप्रमाणे मोठा दिसतो. एका महिन्यानंतर गर्भाला डोके येते. दोन महिन्यांनी हातपाय येतात. तीन महिन्यानंतर नाळ आणि वार येतात. चार महिन्यानंतर सात धातू निर्माण होतात. पाच महिन्यानंतर भूक तहानेचे ज्ञान निर्माण होते. सहाव्या महिन्यात गर्भाचे डोके फळाप्रमाणे दिसू लागते. तेव्हा त्याचे पोटामध्ये, आईच्या उदरामध्ये भ्रमण सुरू होते. ज्या ठिकाणी अनेक जंतू निर्माण होतात, जेथे विष्ठा आणि मूत्र भरलेले असते, अशा नरकात त्या जीवाला राहावे लागते. तेथे त्याला जंतुबाधा होऊन अनेक वेळा मूर्छा येते. आईने खाल्लेल्या तिखट गरम खारट अन्नामुळे त्याला अनंत वेदना होतात. अशा प्रकारे गर्भाला अनेक दुःखे भोगावे लागतात. सातव्या महिन्यात जीवात्म्याला आपल्या पूर्वजन्माचे ज्ञान होते आणि आईच्या गर्भामध्ये असताना तो भगवंताची स्तुती करतो. हे भगवंता, मला या नरकातून बाहेर काढा. आता हा गर्भवास आणखी नको, यातून मला सोडवा. मी तुमची सेवा करीन, भक्ती करीन. आईच्या गर्भवासामध्ये असताना जीव अनेक प्रकारची प्रतिज्ञा करतो. नंतर त्याच्या जन्माची वेळ येते, त्यावेळी होणाऱ्या वेदनेमुळे तो पूर्वजन्माचे ज्ञान विसरतो. बाहेर आल्यानंतर तो गर्भवासातील ज्ञान विसरून जातो आणि जन्म व वरण, जन्म व मरण या दोन्हींचेही दुःख भयंकर आहे. दोन्हीही दुःखे तितकंच तीव्र आहेत. या दुःखांना अंत नाही. जन्म झाल्याबरोबर माया त्याला स्पर्श करते. या संसारामध्ये माया कोणालाही सोडत नाही.
मनुष्य जीव हा बाल्यावस्थेत असताना आपल्या आईवर प्रेम करतो, नंतर तो खेळण्यावर प्रेम करतो, नंतर तो पैशावर प्रेम करतो, तारुण्यात तो आपल्या पत्नीवर प्रेम करतो. ते प्रेमही फार काळ टिकत नाही. दोन चार मुले झाली की जीव घाबरा होतो आणि स्त्रीबद्दलचा मोह सुटतो. लग्न केल्याबद्दल पश्चाताप होतो, लग्न केले नसेल तरीही पश्चाताप होतो. अशी ही ईश्वराची माया विचित्र आहे. अनेक जन्म अनेक जन्म जीव हा भटकत आला आहे. अजून कुठे आणि कुठपर्यंत भटकणार हे जीवाला माहिती नाही. ही भटकंती थांबविण्यासाठी माणसाने त्याचे मन संसारातून काढून ईश्वरामध्ये स्थिर करावे, परमात्म्यांच्या चरणाचा आश्रय घ्यावा, जन्म मरणाच्या त्रासातून मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. जे मुक्त होतात त्यांचे जीवन सफल होते. कपिल भगवंतांनी मातेला असा उपदेश केला. तेथून ते उठले आणि गंगासागर संगम तीर्थामध्ये त्यांनी प्रवेश केला. जे आपण गंगासागर येथे यात्रेसाठी जात असतो, म्हणून आपणही म्हणत असतो, सब तीर्थ बारंबार गंगासागर एक बार. म्हणून सर्व भाविक गंगासागर येथे कपिल भगवंताच्या दर्शनासाठी जात असतात. कपिल भगवान यांचे गंगासागर येथे दर्शन होते. कपिल भगवानांची आई माता देवहूती स्नान करते, ध्यान करते. भगवंतानी केलेल्या उपदेशाने तिच्या मनाची शुद्धी होते, तिला मुक्ती मिळते. ती सरस्वती नदीच्या किनारी विराजमान आहे.
कपिल भगवंताची आई देवहूती हिला जेथे सिद्धी प्राप्त झाली त्या गावाचे नाव सिद्धपूर असे आहे. देवहूतीचा जेथे उद्धार झाला त्याला मातृगया असे म्हटले आहे. अशी ही कपिल गीता ऐकून श्रोत्यांची वक्त्यांची अनेक पापे नाश होतात, अनेक पापे नष्ट होतात. बाबांनो, संतांची परीक्षा करणे कठीण आहे. संतांची परीक्षा करणे कठीण आहे. संतांची परीक्षा करताना खूप वेळा पाप घडते, म्हणून परीक्षा न करता संत होण्याचा प्रयत्न नेहमी करावा. आज बरेच सर्व लोक तुकाराम महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जय जयकार करतात, पण त्यांच्या हयातीत काही लोकांनी त्यांना खूप त्रास दिला होता. होळीच्या दिवशी तुकाराम महाराजांची गाढवावरून धिंड काढली, पण संतांना मान आणि अपमान सारखाच असतो. तुकाराम महाराजांना गाढव हे गरुड वाटले. तुकाराम महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक चमत्कार पाहिले, पण त्यांनी कधीही एकही चमत्कार केला नाही. ज्यावेळी तुकाराम महाराजांची गाढवावरून धिंड काढली त्यावेळी तुकाराम महाराजांच्या पत्नींना तुकाराम महाराजांची गाढवाऐवजी ते गरुडावर विराजमान झालेले आहेत असे दिसले होते. हा चमत्कार पत्नीचे दुःख दूर करण्यासाठी घडवून आणला होता. संताची सहनशक्ती ही अलौकिक असते. मान दिल्यावर किंवा अपमान केल्यावर संत दुःखीही होत नाहीत आणि आनंदितही होत नाहीत. मान आणि अपमान संताकडे सारखाच असतो. म्हणून ज्यावेळेला तुम्ही संत व्हाल, ज्यावेळेला ज्ञान, भक्ती आणि वैराग्य तुमच्या अंगी दृढ होईल, ज्यावेळेला ज्ञानयोग आणि भक्तियोग तुमच्या अंगामध्ये दृढ राहील, दृढ होईल, त्यावेळेला तुम्ही संत व्हाल आणि तुमच्याकडे मान अपमानाची जी काही अपेक्षा असते ती अपेक्षा राहणार नाही. म्हणून संत वाङ्मय काय सांगते? संत होनी संतासी पाहावे. जोपर्यंत तुम्ही संत होणार नाही तोपर्यंत तुम्हाला संताची परीक्षा करता येणार नाही. कपिल भगवंतांनी आपल्या मातेला परिपूर्ण उपदेश करून गंगासागर येथे जाऊन साधनेसाठी बसले आणि आपल्या या जीवांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आईला उपदेश म्हणजे आपल्यासारख्या जड जीवांचा उद्धार तो करण्यासाठी कपिल भगवंतांनी आपल्या आईला मार्गदर्शन केले. ते मार्गदर्शन आपण भागवत कथेच्या माध्यमातून अवश्य ऐकून आपण आपल्या या जड जीवाचा भगवंताचे नाम संकीर्तन करून आपल्या अंगामध्ये ताकद आहे तोपर्यंत भगवान श्रीकृष्णांचे भजन करून उद्धार करून घ्यावा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं कृष्णं वंदे जगद्गुरुं.